मी डॉक्टर आंबेडकरांच्या विचारांसंदर्भात बंधुत्व विषयाचं जे म्हणजे व्याख्यान दिलं होतं त्याचं माझे मित्र राहुल थोरात यांनी पुस्तिका काढली, ते त्यांनी सांगितलं. मी डॉक्टर आंबेडकरांचं एक एक वचन फक्त आपल्याला सांगतो आणि माझं भाषण थांबवतो, कारण माझं भाषण हे काही मुख्य भाषण नाही. एकोणीसशे सोळा साली डॉक्टर आंबेडकरांनी जे पहिलं जात जातीच्या प्रश्नासंदर्भामध्ये जो लेख लिहिला आणि नंतर एकोणीसशे पस्तीस सालीसुद्धा नंतर जातपात तोडक मंडळासमोर त्यांनी भाषण जे दिलं नाही ते आता सगळं सर्वांना उपलब्ध आहे. पण ते सोळा साली लिहिलेलं जे, जे भाषण आहे त्यात ते म्हणतात की शास्त्राच्या कक्षेत भावनेला हद्दपार केले पाहिजे आणि वस्तुनिष्ठ भूमिकेतून गोष्टींचा निवाडा केला पाहिजे. माझ्या बाबतीत म्हणायचे तर या विषयावरती माझा जो विचार आहे, माझा जो दृष्टिकोन आहे तो सकारात्मकरित्या कोणी जर उद्ध्वस्त केला तर मला आनंद होतो. म्हणजे हे सुद्धा ते लिहित आहेत की मी मांडतोय ते तुम्ही स्वीकारावं, पण तुम्हाला पटत नसेल तर तुम्ही वैचारिक पद्धतीने त्याचा विरोध करा आणि तो उद्ध्वस्त करा. तेव्हा अशा प्रकारची प्रगल्भता आपल्या महाराष्ट्रातल्या विचारवंतांमध्ये, समाजसुधारकांमध्ये होती, आज आपल्यामध्ये राहिलेली नाही.